अजून आपल्याला या जागेसाठी तिसरीच फेरी आहे.
तिसरी फेरी आहे, मला कळते माहिती, तिसरी फेरी आहे.
तर मग माझं असं मत आहे, आपण भरपूर फेऱ्या आहेत आणि मला अडचण वाटत नाही की यावेळेला tejashwi yadav निवडून येतील.
हा, मग ठीक आहे, अजून भरपूर फेऱ्या आहेत.
पण एक महत्वाची गोष्ट, या जागेवर जर प्रशांत किशोर उभे राहिले असते तर मात्र निश्चितच या जागेवर tejashwi yadav यांचा पराभव झाला असता. परंतु प्रशांत किशोर या निवडणुकीत स्वतः न उभं राहिल्यामुळे त्यांच्या पक्षाची जी हाराकिरी झालेली आहे की एकाही ठिकाणी त्यांच्या पक्षाचा उमेदवार हा लढाईत दिसत नाही, हे प्रशांत किशोर यांच्या पक्षाचं रणनीतीचं अपयश आहे असं आपण म्हणू शकतो.
सर, ही चर्चा आपल्याला अशी सुरू ठेवायची आहे. एक महत्वाची अपडेट पाहूयात. पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आता जल्लोष होणार असल्याचं कळतंय. बिहारमध्ये एनडीएला आता बंपर बहुमत मिळताना आपल्याला दिसतंय. महाराष्ट्राप्रमाणेच विरोधकांचा बिहारमध्ये देखील सुपडा साफ झालाय, त्यामुळे दिल्लीत आता भाजपनं जल्लोषाची देखील तयारी सध्याच सुरू केल्याचं चित्र आहे. सर,
194 जागांवरती ही आघाडी आहे, 200 जागांकडे कूच आहे, 45 जागा म्हणजे अर्धशतकही होऊ शकलेलं नाही जागांचं, म्हणजे फारच हा पराभव जो दिसतोय समोर सध्या लीडमध्ये तरी सुद्धा हा फारच मोठा असेल जर हे आकडे एक्झॅक्ट निकालांमध्ये आले तर. मुद्दाम आपण मगाशी लोजपाबद्दल बोलत होतो, लोक जनशक्ती पार्टीबद्दल, चिराग पासवान. तर मला हा प्रश्न म्हणजे ज्येष्ठ पत्रकार विजय नाईक सुद्धा आपल्यासोबत, त्यांना या चर्चेमध्ये मला आणायचं आहे. विजय नाईकजी, तुम्ही ऐकलं म्हणजे प्रसाद लाड यांनी मगाशी एक मुद्दा उपस्थित केला होता की महाराष्ट्र दिशा, बिहार दिशा दाखवतो, पण किरण तारे म्हणतात की सत्ता स्थापन कशी करावी, जोडतोडचं राजकारण कसं असावं, हे याची दिशा सुद्धा महाराष्ट्राने दाखवलेली आहे. कशा प्रकारे पक्ष सोबत घ्यायचे किंवा कशा प्रकारे इतर पक्षांमध्येच ज्या प्रकारे महाराष्ट्रात फूट झाली त्याच्या मागे भाजप होता हा जो आरोप केला जातो, ही दिशा दाखवली. त्यामुळे आगामी काळामध्ये भाजपला कदाचित नितीश कुमारांची गरज राहणार नाही का? कारण भाजपकडे स्वतःचा आकडा तसा भरपूर आहे, स्वतःचे नंबर्स भरपूर आहेत, लोजपा सारख्या पक्षाचं परफॉर्मन्स इथे चांगलं राहिलेलं आहे आणि त्यांना तर आगामी काळामध्ये राजकारणात मोठी मजल गाठायची, त्यामुळे ते सध्या भाजपसोबत ज्युनियर पार्टनर म्हणून राहणं पसंत करतील. अशा वेळेस एक स्ट्रॉंग nitish kumar असण्यापेक्षा थोडेसे कमी जागांवरती थोडेसे तिथे वीक असणाऱ्या लोजपासोबत घेणं भाजपसाठी कधी संयुक्तिक असेल आगामी काळामध्ये?
नाही, खरं सांगायचं म्हणजे असं वाटतंय की आता nitish kumar जे आहेत त्यांचा जो पक्ष आहे JDU, त्याला पण बऱ्या प्रमाणामध्ये जागा मिळालेल्या आहेत. भाजप जरी पुढे असला तरी नितीश कुमारांच्या मदतीशिवाय त्या ठिकाणी सरकार स्थापन होऊ शकणार नाही. म्हणून काही काळ तरी निदान नितीश कुमारांना त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपदी ठेवावं लागेल त्यांना. आणि प्रत्येक ठिकाणी पण महाराष्ट्राचं तुम्ही आता उदाहरण घेतलं, त्या ठिकाणी देखील प्रत्येक वेळी भाजप जो आहे तो स्थानिक पक्षांच्या खांद्यावरती बसून पुढे गेलेला आहे. महाराष्ट्र असो किंवा इतर राष्ट्रांमध्ये, इतर राज्यांमध्ये असो, तेव्हा पहिल्यांदा ते खांद्यावर बसतात आणि नंतर मग डोक्यावर बसतात, अशी सध्या स्थिती आहे आणि ते आपण तिथे पाहतो आहोत. याच्या मध्य प्रदेशामध्ये झालं, त्यानंतर महाराष्ट्र, त्याच्या आधी हरियाणा आणि आता बिहार, या चार ठिकाणी एक अत्यंत वाईट पायंडा जो पडलेला आहे तो हाच आहे की पैसे घ्या आणि मते द्या.
पैसे घ्या आणि मते द्या हे आता उघड भ्रष्टाचार नावाचा प्रकार असतो, तो भ्रष्टाचार सगळीकडे झालेला आहे. त्यामुळे एक काळ असा होता की निवडणूक सुधारणा या देशामध्ये व्हायला पाहिजे असं सर्व राजकीय पक्ष म्हणत होते आणि अडवाणी यांच्या काळामध्ये देखील त्यांनी त्या ठिकाणी मोठा अभ्यास केलेला होता, सगळे रिपोर्ट्स त्या ठिकाणी आलेले होते. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये निवडणूक सुधारणा झाल्या नाहीत आणि त्यानंतर हळूहळू आपण पाहिलं असेल ते गेल्या काही वर्षामध्ये हे निवडणूक आयोग हा राजकीय पक्षांच्या कच्छपी चाललेला आहे. आजच्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की हा जो अभूतपूर्व विजय दिसतो आहे, भाजपचा विजय दिसतो आहे किंवा यांचा NDAचा विजय दिसतो आहे, त्या बाबतीमध्ये आता परत शंका जी आहे ती निवडणूक आयोगाच्या पर्यंत जाणार आहे. कारण राहुल गांधींनी गेल्या जवळजवळ एक महिन्याभरामध्ये सगळं रान पिंजून काढलं आणि प्रत्येक ठिकाणी मतांची चोरी होती आहे असं सर्वत्र त्या ठिकाणी दाखवलं आणि त्या ठिकाणी पुरावे पण सादर केले. या पुरावे सादर केल्यानंतर देखील आज जी परिस्थिती आहे त्याच्यामधून असं दिसतं की या संशयाला बरीच जागा आहे आणि आता कल्पना नाही की याच्यापुढे राहुल गांधी काय करतील. पण एक गोष्ट याच्यात निश्चित आहे की आपल्याला ठाऊक असेल की उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा इलेक्शन झालेली होती त्यावेळी समाजवादी पक्ष आणि मुलायमसिंग यादव यांचा समाजवादी पक्ष आणि त्यांनी अखिलेशनी त्याचवेळी देखील काँग्रेसबरोबर युती केलेली होती आणि ती युती केल्यानंतर परिस्थिती अशी झालेली होती की त्यांना हार खावी लागलेली होती आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष जो होता त्या ठिकाणी त्याच्याबरोबर युती करावी का नाही असा एक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. नंतर ते एकला चलोरी म्हणून ते पुढे गेले.
जी जी
बिहारमध्ये तीच परिस्थिती दिसते मला आणि त्याच्यामध्ये आता RJD आणि काँग्रेस हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा काँग्रेसची पूर्णपणे घसरट झालेली दिसते. ही घसरट म्हणजे आता दिसतो आपण पाहतोय त्यांना 7 जागा फक्त मिळालेल्या आहेत. म्हणजे त्यामुळे राहुल गांधी यांचं नेतृत्व काँग्रेसमध्ये आता किती काळ टिकणार का प्रियांका कधी पुढे येणार आहेत याचा विचार काँग्रेसला करावा लागणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही जी काही महिलांना एकत्र आणणं, त्यांना पैसे देणं हा एक मुद्दा आहे आणि त्यामुळे बिहारमधली जी मतं आहेत ती 8.8% महिलांची जास्त वाढलेली दिसतात त्याच्यामध्ये आणि ते अगदी ऐन निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सगळं झालेलं आहे.
ठीक आहे.
त्यामुळे हा जो पायंडा पडलेला आहे याच्यामुळे भाजप पुढे जाती आहे, याच्यामुळे त्यांच्याबरोबर असलेले पक्षही पुढे जातात आहेत आणि तेच आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून आलेलं आहे. या लाडकी बहीण, लाडकी बहन म्हणा किंवा आणखीन ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये महिलांना हाताशी धरून हे सगळं राजकारण देशामधलं पुढे चाललेलं आहे.
जीविका दिदी ना, हा ठीक आहे, ठीक आहे. पण ते काय पक्षाचा त्यांचा नाही, विजयजी हा ठीक आहे.
दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये धर्म आणि राजकारण.
नाही, माझं काय म्हणणं की आपण हा मुद्दे झालेत आता, पण आपण सध्या चर्चा विश्लेषणावरती आपण सध्या भर देऊया. मी तुम्हाला विचारलेला प्रश्न मूळ तिकडे होता आणि मला तो प्रसाद लाड यांना विचारायचा आहे. प्रसाद लाडजी, अशी एक वारंवार भाजपवरती शंका उपस्थित का होते? म्हणजे वारंवार म्हटलं जातं की आता बघा भाजपच्या स्वतःच्या जागा आहेत, जी भाजपची आजची इथे ताकद जे कल दिसत आहेत ते बघतात, तुमच्या सोबतच्या मित्र पक्षाचे आकडे बघतात, उद्या अशी परिस्थिती व्हायला नको. मागे असं झालंय, तुमचे एकदा ह्याच्याने तोंड पोळलेलं आहे की nitish kumar मध्येच एकदा RJD सोबत निघून गेले, परत तुमच्याकडे आले, ते असं करतात मध्ये मध्ये. तर अशी परिस्थिती भाजपाला शिल्लक ठेवायचीच नाहीये का? की आता ती एक शक्यता आहे आगामी काळामध्ये की भाजपचे स्वतःचे आकडे आज बघितले, ज्या जितक्या जागांवरती भाजपची आता आघाडी कलांमध्ये दिसते ती बघता लोजपा सारखा एक नवीन मित्रपक्ष तुमच्या सोबत आहे, जो तुमच्यासाठी सध्या तिथे त्याची न्यूसन्स व्हॅल्यू फार नसेल, असा एखादा छोटा मित्रपक्ष सोबत घेऊन आगामी काळामध्ये 100% भाजपा च्या दिशेने भाजपाला बिहारमध्ये वाटचाल करायची आहे.
प्रत्येक पक्षाने स्वतःची कक्षा वाढवावी हा प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असतो आणि तो असलाही पाहिजे. परंतु आपण जर बिहारच्या राजकारणात पाहिलं असेल तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाईंनी प्रत्येक वेळेला नितीश कुमारजींना महत्त्व दिलं, त्यांच्या सिनियरिटीला महत्त्व दिलं आणि त्यांच्या राजकीय पक्षाला देखील कायम महत्त्व देऊन पुढे जाण्याचं काम केलं. आपण पाहिलं असेल तर देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीने कधी स्वतःहून कुठल्याही मित्रपक्षाला सोडलं नाही. महाराष्ट्राचं उदाहरण मगाशी दिलं गेलं की महाराष्ट्र दिशा देतो, निश्चितपणे महाराष्ट्र दिशा देतो आणि ज्यांनी गद्दारी केली त्यांची दशा देखील करतो आणि याचं जिवंत उदाहरण हे महाराष्ट्र आहे. त्यामुळे गद्दारी कोणी केली त्याच्याबरोबर त्याला जसाच तसं उत्तर देण्याचं काम महाराष्ट्र भाजपाने आणि देशाच्या नेतृत्वाने केलं. त्यामुळे बिहारच्या बाबतीत असं कधीही काही होणार नाही. राहिला प्रश्न आपला दुसरा जो प्रश्न होता की यांचं नेहमी असतं की मतचोरी आणि ह्याचा नेरेटिव्ह सेट करणं, तो नेरेटिव्ह सेट करण्याचं काम यांनी कायम निवडणुकीच्या आधीपासूनच केलं. मी मगाशी म्हटलं की राहुल गांधींची नौटंकी हा शब्द खराच होता. आज तुम्ही काँग्रेस पक्षाची परिस्थिती बघा, 6 पेक्षा कमी जागा, म्हणजे आमच्या पासवानजींना पण 22 जागा मिळाल्यात, आमच्या हम पक्षाला देखील 3 जागा मिळाल्यात. कदाचित जर हे RJD बरोबर गेले नसते तर यांचा भोपळा देखील खुलला नसता, अशी परिस्थिती काँग्रेसची झाली होती. त्यामुळे गिर गए तो भी तंगडी उपर या भावनेतून काँग्रेस ज्या पद्धतीमध्ये काँग्रेसचे प्रवक्ते TV चॅनलवर येऊन बोलतायत आणि मग मतचोरी आणि मग ते SIR ह्या विषयावरती बोलण्याचा यांना अधिकार नाही. दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. बिहारमध्ये ज्या पद्धतीमध्ये 2005 पासून बिहारमधलं पूर्वीचं जंगल राज संपून जे राज आणण्याचा प्रयत्न केला, बिहारचा विकास झाला, बिहारमध्ये महिला राज चालू झालं, बिहारमध्ये दारूबंदीच्या माध्यमातून महिलांना सुरक्षा देण्याचं काम केलं, डेव्हलपमेंट झाली आणि 2014 नंतर नरेंद्र मोदींनी बिहारला विशेष दर्जा देऊन विशेष पद्धतीमध्ये प्रत्येक वेळेला सेंट्रल पॅकेजेस दिली. मग ज्यामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, धरणाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हॉस्पिटल्स असतील, एम्स असतील, रेल्वे असतील, वंदे भारत असेल, मेट्रो असेल, रेल्वे ओव्हर ब्रिज असतील, महत्त्वाचे मोठे रस्ते असतील. आणि बिहारला इतिहास आहे. नालंदा युनिव्हर्सिटी ज्याला इसवी सन नाही अशी नालंदा युनिव्हर्सिटी बिहारमध्ये होती, ज्या बिहारला विद्येचं माहेरघर बोललं जायचं, त्या बिहारला काँग्रेसने आणि लालू प्रसाद यादव यांनी पूर्णपणे 100% हे गुंडाराज बनवलं होतं. ते गुंडाराज बदलण्याचं काम जर कोणी केलं तर ते महायुतीच्या NDA सरकारने केलं. त्यामुळे ह्या वेळेला देखील 8-8.5% मताचं जे परिवर्तन महिलांचं झालं ते निश्चितपणे हे नितीशजी आणि मोदीजींच्या माध्यमातून जे परिवर्तन बिहारमध्ये होत आहे, डबल इंजिन सरकारचं जे परिवर्तन होत आहे त्याचं होईल.
नाही, माझा मूळ मुद्दा होता, माझा मूळ मुद्दा प्रसाद लाडजी, माझा मूळ मुद्दा होता की आगामी काळामध्ये
एक मिनिट संपादक साहेब, मला एक शेवटचा मुद्दा बोलू दे.
जी.
दुसरा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीमध्ये 5 पक्ष आम्ही एकत्रित घेऊन एक मोठ बांधून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वेळ प्रसंगी माघार ठेवून आम्ही पुढे गेलो, त्याचं देखील हे यश आहे. त्यामुळे या यशामध्ये केंद्रीय नेतृत्व अमितभाई असतील, पंतप्रधान असतील, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, बिहारची भाजपा असेल आणि nitish kumar आणि इतर घटक पक्ष असतील, ह्या सगळ्यांचा.